हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण हा साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. तर अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असा या शब्दाचा अर्थ होतो. तर या शुभ दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणं तसेच नव्या कामाची सुरुवात करणं, एखादं शुभ कार्य करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा खरेदीसाठी खूप शुभ मुहूर्त मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते. पारंपरिकपणे असं म्हणतात की या दिवशी सोनं चांदी खरेदी केली तर ती आपल्यावरती कधीही विकण्याची किंवा मोडण्याची वेळ येत नाही. सोनं चांदी खरेदी केली तर घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते, माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि म्हणून या दिवशी सोनं चांदीची खरेदी केली जाते. पण सोन्या चांदीचे भाव जे आहेत तर ते खूप वाढलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं चांदी खरेदी नाही केलं तरीही चालेल, पण एक दहा रुपयाची वस्तू प्रत्येकाने खरेदी करा. जर तुम्ही ही वस्तू या दिवशी खरेदी केली तर घरात चोहोबाजूने पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू खरेदी करायची आहे आणि कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर या वस्तू ज्या तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर त्या उद्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत. त्याच्या आतल्या दिवशी तुम्ही खरेदी करून आणायच्या नाही आहेत, कारण अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला दिवस आहे आणि याच शुभ मुहूर्तावरती ज्या वस्तू आहेत तर या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. ज्या वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर या सर्व वस्तू लक्ष्मीकारक वस्तू आहेत आणि या वस्तूंची आपल्या घरामध्ये या दिवशी खरेदी केली तर लक्ष्मी ही नेहमी आपल्या घरावरती प्रसन्न राहत असते. तर या वस्तू खरेदी करण्यापूर्वी तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्याय करायची आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर या दिवशी आपल्याला दोघांची एकत्रित पूजा करायची आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं ही अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे, वातावरण घरातलं प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला या वस्तूंची खरेदी करायला जायचं आहे. आता यातली पहिली वस्तू आहे ते म्हणजे कापूस. आपण दिव्यांना जी वात लावत असतो, कापसाची वात आपण लावत असतो, तर हा जो कापूस आहे तर तो तुम्हाला खरेदी करायचा आहे. अगदी तुम्ही दहा रुपयांचा आणला तरीही चालेल. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदी खरेदीपेक्षाही या कापसाला खूप जास्त महत्व आहे. या दिवशी जर आपण कापूस खरेदी केला तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती ही वाढत असते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती होत असते. आता हा कापूस तुम्ही खरेदी करून आणल्यानंतर तो तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा आपण लावत असतो त्या दिव्यामध्ये जे आपण वात लावणार आहे तर त्यासाठी तुम्हाला हा जो कापूस आहे तर तो वापरायचा आहे. माता लक्ष्मी यामुळे आपल्यावरती प्रसन्न होते. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे सैंधव मीठ. ज्या दिव-, या दिवशी घरामध्ये सैंधव मीठ खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जाते. भौतिक सुखाचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र हे दोन्ही ग्रह या सैंधव मिठाच्या संबंधित आहेत. आणि आपण या अक्षय तृतीयेला जर स-, सैंधव मीठ जर खरेदी केलं तर आपल्या घरामध्ये संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. आता या दिवशी जर तुम्ही सैंधव मीठ खरेदी केलं तर तुम्हाला ते खायचं नाहीये. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही हे मीठ स्वयंपाकामध्ये वापरू शकता. फक्त याच दिवशी तुम्हाला हे खरेदी करून लगेचच मिठाचं सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. त्यामुळे लक्ष्मी जी आहे तर ते आपल्यावरती नाराज होते. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. तर आता अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि सोनं आणि चांदी आणण्यासारखेच हे अतिशय शुभ मानलं जातं. तर त्यांना घरी आणल्यामुळे आपल्या वरती माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आता तुम्ही पिवळी मोहरी अगदी दहा रुपयांची आणली तरीही चालेल. पिवळी मोहरी आणायची आहे, एका वाटीमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे. यानंतर एका डब्यामध्ये भरून तुम्हाला ती वापर करायची आहे. आता पिवळ्या मोहरीचा वापर जो आहे तर तो घरातली नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. आणि या दिवशी तुम्ही ही मोहरी घरामध्ये खरेदी करून आणली तर तुमच्या घरामध्ये कितीही नकारात्मकता असेल, कोणी तुमच्या घराला कितीही नजरबाधा केलेली असेल तर नक्कीच यामुळे दूर होते. या दिवशी पितळेची भांडी खरेदी करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात संपत्ती आणि अन्न वाढते. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कवडी. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. सोनं चांदी व्यतिरिक्त आपण या दिवशी कवडीची सुद्धा खरेदी करू शकतो, कारण कवडी जी आहे तर ती लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि या दिवशी कवडी खरेदी करणं लक्ष्मी पूजनामध्ये अर्पण केल्यामुळे संपत्ती आणि समृद्धी जी आहे तर ती वाढत असते. तर ही कवडी घरात सुख आणि समृद्धी आणते असं म्हटलं जातं. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. कवडी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप उपयुक्त मानली जाते. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा या दिवशी कवड्यांचा उपाय जो आहे तर तो केला जातो. या दिवशी तुम्ही जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर या दिवशी तुम्हाला अकरा कवड्यांची खरेदी करायची आहे. आणि यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून देवी लक्ष्मीला अर्पण करून मग ती आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या कपाटामध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा कायम स्थिर राहतो, देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच या दिवशी तुम्ही कवड्यांसोबतच शंखाची सुद्धा खरेदी करू शकता. ज्या प्रकारे कवड्या या लक्ष्मीला प्रिय आहेत अगदी त्याच प्रकारे शंख हा सुद्धा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे.
या दिवशी शंख जर आपण आपल्या घरामध्ये खरेदी केला तर आपल्या घरामध्ये ज्या काही दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धणे. आपण मसाल्यामध्ये जे धणे वापरतो तर ते तुम्हाला या दिवशी अख्खे धणे जे असतात तर याची खरेदी करायची आहे. हे धणे सोन्याप्रमाणे मानले जातात. या दिवशी आपण धण्याची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती आपण घेऊन येतो आणि इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. धणे खरेदी केल्यानंतर त्यातील थोडेसे धणे जे आहेत तर ते एका कुंडीमध्ये टाकायचे आहेत, तर त्याची तुम्हाला कोथिंबीर जी आहे तर ती उगवायची आहे आणि ते तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये तुम्ही ती वापरू शकता. जर आपण या दिवशी धण्याची खरेदी केली तर धणे आपल्या घरामध्ये जर आपण पेरले तर आपल्या कुंडीमध्ये जर पेरले तर दिवसेंदिवस आपली प्रगती जी आहे तर ती होत असते. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती सुद्धा यामुळे होत असते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ. चणा डाळीला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं, तर या दिवशी चणा डाळ तुम्ही खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर तुम्ही या दिवशी चणा डाळीची खरेदी करू शकता. तर या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेला खरेदी करायच्या आहेत. सर्वच वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर यापैकी एखादी जरी वस्तू तुम्ही खरेदी केली तरीही चालेल. या दिवशी फक्त खरेदीच केली जात नाही तर दान सुद्धा केलं जातं. या दिवशी दानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो पण व्यक्ती या दिवशी थोडंफार दान करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात भाग्योदय हा झाल्याशिवाय राहत नाही आणि या दिवशी तुम्हाला होईल होईल तेवढं दान हे तुम्हाला करायचं आहे. या दिवशी तुम्ही हे दान आवर्जून करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही अन्नदान करू शकता, पाणी दान करू शकता, कपडे दान करू शकता किंवा मिठाचं दान तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.